आता ते वेदरवाले काय म्हणले सर, येऊन गेले. कुणाला माहित आहे सर कधी आले, कधी नोंद घेऊन गेले?
त्याची पूर्व सूचना मिळत नाही गेली साहेब.
काही सूचना भेटणार नाही.
काहीच भेट नाही गेली.
कमीत कमी शेतकऱ्यांची सही घेतल्यानंतर कमीत कमी 10 शेतकऱ्याची
हे करा सर, दुसरं काय नाही. आम्हाला बाकी तुमच्या याच्यावर हे नाही. लहान शेत आहे.
दौंडीच्या निमंत्रण दिलं तरी चालते सर, नेटवर्क नसल्यामुळं.
चला सर, चला.
उभ्या पपया तर खाली पडल्या.
लहान अमराबादला
आता या शेतकऱ्याकडे सर एवढी जमीन आहे, पूर्ण केळीच आहे, माय काढलेलं आहे आणि पूर्ण साफ झाले, एकही झाड उभं राहिलं, एकही. विमेवाले काय काढले त्या पूर्ण त्या तालुक्याचा हे ॲव्हरेज काढून विमा द्यायला. नाही नाही, ह्या आता वैयक्तिक भरलाय ना सर, वैयक्तिक प्रत्येकाचा जास्त द्यायला पाहिजे.
हा विषय अतिवृष्टीचा नाही आहे, वाऱ्यामुळे झालेला आहे. वारं असं म्हणता नाही, ते वार कमी आणि जास्त म्हणता येत नाही. जे रिडिंग असेल ते सगळं होईल ना. ठीक आहे, बोलून ते माझं बोलून झालं.
विमेवाला आहे का कोण? विमेवाले, विमा कंपनी, विमा प्रतिनिधी कोण आहे?
विमा कंपनी.
विमा विमा नाही, या मंडळात येईल सर, पण आता नेमकं आता इथं
मंडळ सर अर्धापूरला आहे.
हवाच नाही.
हा,
तेच करावं लागेल ना. नाही, आज फक्त आपल्याच भागात भाव कमी झाले, जळगाव वगैरे भाव टिकून आहे.
आता पाऊस पडला, पाऊस पडलाय का?
नाही नाही, पाऊस जरी न पडला तर आपला माल जिथं चाललाय ना सर, आता ते हे एकदम अर्ध्यावर भाव आणले.
इकडे कमी घ्यायचं, तिकडे जास्त
हा,
बरं साहेब, आता जळगावला भाव राहते तिथं त्या भावाप्रमाणे खरेदी. इथं कसं 2200चं मार्केट 1800वर, 1500वर, आज 1000वर, आणि तिथं तिकडे जाऊन जास्त.
तिकडे जास्त
हे आपला माल तिथं याला चलाय, चंदीगडला चलाय.
साहेब, चांगलाच माल घ्यायले.
चंदीगडला चला.
फण्या कापाले त्या बाईनी, आता म्हणजे माल काढणे तीन कापून काढायले साहेब.
एक फणी सुद्धा मध्ये खराब पूर्ण डॅमेज माल पूर्ण काढून टाकतो.
हा, चांगलाच माल नेले, भाव कमी द्यायले.
आणि पर क्विंटल म्हणजे टनाला 12 क्विंटल कापाले पत्ती पत्ती तिथं जास्तीत जास्त 4-5 क्विंटल बसते.
टनाला 20-20 टनाच्या गाडीच्या मागे.
गाडीच्या गाडीच्या मागे 8 क्विंटल लागते.
एवढी पट्टी लागत ना, लय
या बाई, गाडी भरणं चालू आहे साहेब याच्यात काहीच
त्याच्यावर बरं युनि नाही नाही.
त्यांनी युनियन करून वाढवलं.
व्यापाऱ्यावर कंट्रोल.
हा, व्यापाऱ्यावर कंट्रोल करा.
ते मधात 8 दिवस बंद केलं, 8 दिवस म्हणजे त्यांनी नेम तोडला होता, 7 क्विंटल लावू लागले.
हे आता निसर्गाची आहे.
आणि नंतर
पण त्यांनी युनियन केली व्यापाऱ्यानं, युनियन करून 11 क्विंटल लावले.
आणि ज्यांना कमी लावलं त्याला
ज्यानं
कमी लावलं त्याला लाख रुपये दंड लावला.
तर त्याला 1 लाख रुपये
दंड त्याने ठेवला.
फाईन केले.
त्याने त्याची
त्याची एक व्हायला, पण शेतकऱ्याला कोण नाही दिलं. व्यापाऱ्याला. तेव्हा मागं 13-14 टक्के
साहेब, अजून एक आमची तक्रार.
सप्लाय 9-10 टक्क्याची बंद.
ते कुठं आहे तो? इकडे आहे की मुश्किलला पण
आमच्यासोबत
हो, आले तुम्ही नाही. हो, चला आता.
नुकसान विशेष करून भोकर मतदारसंघामध्ये झालेलं पाहणी करतायत.
असं आहे की भोकर मतदारसंघातल्या अर्धापूर तालुक्यामध्ये जे वादळी वारं झालेलं आहे त्याच्यामुळे प्रचंड नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. विशेषतः अर्धापूर, मुदखेड आणि भोकरच्या काही भागामध्ये असं हे नुकसानीचं स्वरूप आहे. आपण पाहताय की ही केळी इथे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. केळीच्या बागा, झाडं उखडून पडलेली आहे. वाऱ्याचा वेगच एवढा प्रचंड प्रमाणात होता की हाताची आलेली केळीसुद्धा जमीनदोस्त झालेली आहे. त्यामुळे याची नुकसान भरपाई देण्याचा विषय आहे. काही ठिकाणी लोकांनी त्याचा विम्याचे पैसे भरले आहेत, पण काही ठिकाणी लोकांचा विम्याचा अनुभव चांगला नसल्यामुळे लोकांनी विम्याचे पैसे भरलेले नाहीत. हा एक नवीन प्रश्न समोर आहे. आणि त्याचबरोबर केळी जी बाहेर मार्केट चांगलं होतं ते अचानक हे आता पडलेली केळी कोणी घेणार नाही किंवा घेईल तर कमी पैशात घेईल, असंही दुहेरी नुकसान हे शेतकऱ्याचं दिसतंय मला. त्यामुळे आता काही भागामधून एक अंदाज, प्राथमिक अंदाज आपण घेत आहोत. शासनाने सर्वे सुरू केलेले आहेत, केळीच्या बागा आहेत त्याचाही सुरू आहे, इतरही पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी सुरू आहे. तर ड्रोनच्या आधार घेऊनसुद्धा हे लवकर कसं करता येईल जिल्हाधिकाऱ्यांना मी बोललेलो आहे. महसूल मंत्र्यांचं आणि माझं आणि जिल्हाधिकारी तिघांचे कॉन्फरन्स कॉलवर आमचं बोलणं झालेलं आहे आणि तशा निर्देशही देण्यात आलेले आहेत. आज सायंकाळी कलेक्टरला मी जाणून आजचं जे काही माझी पाहणी येईल त्याच्यामधून जे काही निष्कर्ष किंवा लोकांच्या ज्या काही मागण्या आलेल्या आहेत समोर त्या मी जिल्हाधिकाऱ्यांना बोलणार आहे आणि यातून अधिकाधिक कशी मदत आपल्याला शेतकऱ्याला देता येईल. कारण म्हणजे पावसापेक्षाही पाऊस नगण्य होता, पण पावसापेक्षा वारं तीव्रता होती आणि विम्याच्या निकषामध्ये वाराची तीव्रता असेल तर तरीसुद्धा विमा देण्याची तरतूद आहे. त्यामुळे आता ज्यांनी विमा काढला आहे त्यांना तर 100% मिळेलच, पण ज्यांनी विमा काढलेला नाही त्यांचा खरा प्रश्न आहे, तो सरकारने त्याच्यामध्ये काही निर्णय धोरणात्मक घेऊन त्यांनाही पैसे द्यावे लागतील. तर मला वाटतं की हे नैसर्गिक आपत्तीच आहे. आपल्याकडे हे तेलंगणा आणि या सगळ्या परिसरामध्ये जे वादळ वारं होत आहे, कालसुद्धा पाऊस होता, परवासुद्धा काही प्रमाणात झालेला आहे. पावसाळा लवकर सुरू झाला, पण जे वारं जास्त जोरात आलेलं आहे त्यामुळे नुकसान झालेलं आहे. पावसाळा अद्याप सुरू झालेलाच आहे. पावसाचा आगामी बघूया काय पुढे होतं.
शासनाकडे काय पाठपुरावा वगैरे
करूच ना.
ऑटोमॅटिक वेदर स्टेशन गेल्या काही वर्षापासून बंद आहेत. काही दिवसापूर्वी एक समिती नेमली होती, मात्र अजून
नाही, बंद आहे असं म्हणता येणार नाही. काही ठिकाणी काय तक्रारी की बाबा लोकेशन चुकलेले वगैरे, मग ते पाहू आपण काय ते.
नाही, ऑटोमॅटिक वेदर
पण वेदर स्टेशन्स आपल्याकडे जे पर्जन्यमापक यंत्र जे आहेत ते पर्जन्यमापक यंत्र हे प्रत्येक मंडळ जे महसूल मंडळ आहे त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्याचे जी रिडिंग आहे ती गृहीत धरल्या जाते. तर त्याबाबत काही तक्रार स्पेसिफिक नाही आहे, पण तशी असेल ते चौकशी करून त्यामध्ये कुठे बदल करायची गरज आहे करता येईल आपल्याला.
साहेब, काल केळीचे भाव 2200 होते, मात्र वादळी वाऱ्यामुळे जे आहेत ते भाव 1200 झाले. व्यापाऱ्याची मोठी हुकुमशाही पाहायला मिळते, ती कोण मोडीत काढणार?
असं की आता मोडीत काढणं म्हणण्यापेक्षा शेतकऱ्याला न्याय कसा देता येईल हे बघावं लागेल. व्यापाऱ्यांना विनंती मी करेन की या परिस्थितीचा फायदा त्यांनी न उचलता शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने मदत कशी करता येईल ते पाहायला पाहिजे.
Okay sir, thank you.